नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी दुनिया या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलो आहे चाकण बैल बाजार या ठिकाणी. चला तर जाणून घेऊ बैल बाजार भाव.
मग अजून पाच पंचवीस द्यायचे ना.
काय म्हणता वासराचं?
त्याचं पस्तीस सांगायला, बत्तीस घ्यायलाय.
आदत आहे का?
आदत आहे, आदत.
याचं?
याचं सतरा हजार.
दादा, काय म्हणता वासरांचं?
सांगाय साठ हजार.
आदत आहे का दोघी?
दोन्ही आदत.
काही कमी जास्त होईल का? फायनल किती होईल?
फायनल देऊ पंचावन्न.
बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा. कितीला द्यायचे मग? कितीला द्यायचे? मोबाईल नंबर सांगा. काय म्हणता बाबा वासरांचं?
पंचेचाळीस.
शेती कामासाठी का शर्यतीसाठी?
शेती करताय, शेती.
हा किती दात आहे?
सहा जाती तू आदत वासरे.
काय म्हणले किंमत? किंमत काय म्हणले?
पंचेचाळीस दुईशे.
किंमत काय म्हणले? घेतलं का वासरू? वासरू घेतलं का? कितीला? शर्यतीसाठी का? दादा, काय म्हणले वासराचं?
काय ना, पन्नास रुपये सांगितलं आपण त्यांना.
किती जाते?
दादा चौथा झाला तो.
फायनल किती होतील?
हा,
फायनल किती होतील?
फायनल सांगितलं आपण चाळीस पर्यंत सोडून.
किती जाते? बघू शकता मित्रांनो, शर्यतीसाठी लागणारे वासरे चाकण बाजारात. बघू शकता मित्रांनो, शर्यतीसाठी लागणारे वासरं. काय म्हणले दादा बैलांचं? काही कमी जास्त? शेती कामाची गॅरंटी का? मोबाईल नंबर सांगा. दादा, काय म्हणले जोडीचे?
जोडीचं
ऐंशी हजार रुपये.
किती दात आहे?
आता आहे ते आजोळ आहे.
शेती कामाची बैलजोडी मित्रांनो. दादा, काय म्हणले बैलांचं? किती दात आहे? शेती कामाची गॅरंटी का? किती म्हणले वासरां बैलांचं? कितीपर्यंत यायचे? मोबाईल नंबर सांगा.
किंमत पंधरा हजार.
किती वेळ त्याची? किती वेळ त्याची?
दोन पोरगणी एक पोरगी आहे. दोन काँग्रेसला गेली, काँग्रेस कोरेगाव.